श्री स्वामी समर्थ महाराज मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत देव वाईटाला श्रीमंत आणि चांगल्याला गरीब का ठेवतो. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माता लक्ष्मीचे दोन प्रश्नच वाईटच वाईट कशा प्रकारे होत आणि सुखाचा मार्ग कोणता आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला दोन कथा समजणार आहेत. या दोन्ही कथा तुमच्या खूप साऱ्या प्रश्नांचे उत्तर देऊन जाणार आहेत. तुमच्या मनातील खूप साऱ्या शंकाचे निरसन या कथांच्या मार्फत होणार आहे. मित्रांनो, खूप वेळा काय घडतं, जे वाईट लोकं असतात त्यांच्यासोबत चांगलं होतं आणि जे चांगले लोकं असतात त्यांच्यासोबत वाईट होत असतं. तेव्हा आपण देवाला दोष देऊ लागतो आणि आपण म्हणतो की देवाच्या दारात नेहमीच अन्याय असतो. देवाने वाईट लोकांसोबतच चांगलं केलं आहे, परंतु चांगल्या लोकांसोबत वाईट केलं आहे. आपण सुद्धा समाजात पहिले असेच की जे लोक वाईट वागतात ते समृद्ध होऊ लागतात, परंतु जे लोक चांगले वागतात त्यांची मात्र प्रगती होत नाही. असं का बरे होते? देव असं का वागतो? ते वाईटासोबत चांगलं का करतो? तर मित्रांनो, तुमच्या या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमार्फत तुम्हाला नक्कीच मिळेल. पण कथेला सुरुवात करण्यापूर्वी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये तुम्हाला देखील भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर कमेंटमध्ये जय लक्ष्मी नारायण नक्की लिहा. तर मित्रांनो, एकदा माता लक्ष्मीने भगवान विष्णूंना प्रश्न केला होता की हे स्वामी, वाईटाचं वाईट कशा प्रकारे होतं आणि सुखी राहण्यासाठी कोणता मार्ग निवडावा? लोक तर म्हणतात की तुम्ही जो वाईट वागतो त्याचं नेहमी वाईट करतात आणि जो चांगला वागतो त्याच्यासोबत नेहमी चांगलं करतात, परंतु असं उलटं का घडत आहे? तेव्हा भगवान विष्णू हसून म्हणाले, देवी, माझ्या लिहिलेल्या समजणं खूप अवघड आहे. चल, मी तुला हे समजवण्यासाठी पृथ्वीलोकावर घेऊन जातो. तिकडे गेल्यावर तुला सर्व काही अगदी स्पष्टपणे समजून येईल. प्रिय दर्शकांनो, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी एका गरीब जोडप्याचे रूप धारण करतात आणि एका श्रीमंत माणसाच्या घरी जातात. सायंकाळची वेळ होती आणि सूर्यास्त होणार होता. भगवान विष्णूंनी त्या माणसाला विचारले की आम्ही तीर्थयात्रेसाठी निघालो, आता सूर्यास्त झाला आहे, आम्ही तुमच्या घरी राहू शकतो का? तेव्हा त्या श्रीमंत माणसाने त्यांना त्याच्या घरात राहण्यासाठी परवानगी दिली, परंतु तो माणूस खूपच असभ्य होता. त्यांनी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला राहण्यासाठी जागा दिली, परंतु ज्या खोल्यामध्ये पाहुणे लोक राहायचे त्या खोलामध्ये राहण्यास मनाई केली. त्याचबरोबर त्या श्रीमंत माणसाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला जेवणासाठी सुद्धा विचारले नाही. त्यांनी त्यांना एक अडगळीची खोली राहण्यासाठी दिली होती. त्या अडगळीच्या खोलीत भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी राहिले.
त्याच अडगळीच्या खोलीत भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांनी त्यांचं अंथरूण टाकलं. भगवान विष्णूंनी ठरवलं असतं तर त्या अडगळीच्या खोलीला सुद्धा त्यांनी राजमहल बनवून टाकलं असतं, परंतु त्यांना तर माता लक्ष्मीच्या शंकेचे निरसन करायचे होतं आणि म्हणूनच ते त्या लादीवर झोपी गेले. काही वेळेनंतर भगवान विष्णूंना त्या खोलीच्या भिंतीमध्ये एक छिद्र दिसले. भगवान विष्णूंनी त्या छिद्राला ठीक केले. माता लक्ष्मीला ही गोष्ट आवडली नाही. ती म्हणू लागली, भगवंत, हे तुम्ही काय केले? या दुष्ट, असभ्य आणि कंजूस माणसाच्या भिंतीला तुम्ही ठीक का केलेत, ज्याने आपल्याला पाहुण्यांच्या खोलीत न थांबवता त्या अडगळीच्या खोलीत थांबवलं, ज्याने आपल्याला साधं जेवणासाठी सुद्धा विचारलं नाही. जर तुम्हाला मदत करायची होती तर एखाद्या गरिबाची करायची, त्या श्रीमंत कंजूसाची का केलीत? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, काही गोष्टी जशा दिसतात तशा त्या नसतात. आपण या माणसाजवळ थांबलोय म्हणजे इतकं कारण तर आपलं कर्तव्यच आहे. त्यांची ही भिंत इथे तुटली, तिला मी ठीक केली आहे, यांच्यामध्ये वाईट काय आहे? मित्रांनो, माता लक्ष्मी रात्रभर त्या श्रीमंत माणसाला वाईट साईट बोलत होती. सकाळ झाली तसे ते दोघेही घर सोडून पुढच्या वाटेला लागले.
तसे ते दोघेही घर सोडून पुढच्या वाटेला लागले.
पुन्हा संध्याकाळ झाली आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी एका गरीब माणसाच्या घरी थांबले.
पुन्हा संध्याकाळ झाली आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी एका गरीब माणसाच्या घरी थांबले.
ते घर एका गरीब शेतकऱ्यांचे होते.
ते घर एका गरीब शेतकऱ्याचे होते.
शेतकरी आणि त्यांच्या बायकोने त्या अनोळखी जोडप्याचे खूप चांगल्या पद्धतीने स्वागत केले.
शेतकरी आणि त्याच्या बायकोने त्या अनोळखी जोडप्यांचे खूप चांगल्या पद्धतीने स्वागत केले.
त्याच्याकडे जे काही जेवण होते ते त्यांनी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना दिलं.
त्यांच्याकडे जे काही जेवण होतं ते त्यांनी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना दिलं.
जेव्हा झोपण्याची वेळ आली तेव्हा शेतकऱ्याने त्याच्या चारपाई आणि अंथरूण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना दिले.
जेव्हा झोपण्याची वेळ आली तेव्हा शेतकऱ्याने त्याची चारपाई आणि अंथरूण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना दिले.
त्या बिचारा शेतकऱ्यांच्या घरात एकच चारपाई होती आणि एकच अंथरूण होतं.
त्या बिचाऱ्या शेतकऱ्याच्या घरात एकच चारपाई होती आणि एकच अंथरूण होतं.
त्यांनी ते भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना दिले आणि शेतकरी आणि त्यांची बायको जमिनीवर झोपले.
त्यांनी ते भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना दिले आणि शेतकरी आणि त्याची बायको जमिनीवर झोपले.
माता लक्ष्मी त्या शेतकऱ्याच्या पाहुणचार पाहून खूपच प्रसन्न झाली.
माता लक्ष्मी त्या शेतकऱ्याचा पाहुणचार पाहून खूपच प्रसन्न झाली.
त्यांनी पूर्ण रात्र शांततेने घालवली.
त्यांनी पूर्ण रात्र शांततेने घालवली.
सकाळी जेव्हा ते उठले तेव्हा त्यांना दिसलं की शेतकरी व त्यांची बायको रडत आहेत.
सकाळी जेव्हा ते उठले तेव्हा त्यांना दिसलं की शेतकरी व त्याची बायको रडत आहेत.
त्यांची गाय मेली होती. हे पाहून माता लक्ष्मीला खूपच वाईट वाटले.
त्याची गाय मेली होती.
माता लक्ष्मी विचार करू लागली की किती चांगली माणसे आहेत आणि त्यांचं घर या गायीच्या दुधावर चालत होतं आणि ती गायसुद्धा आता मेली आहे.
हे पाहून माता लक्ष्मीला खूपच वाईट वाटले. माता लक्ष्मी विचार करू लागली की किती चांगली माणसं आहेत आणि त्यांचं घर या गाईच्या दुधावरच चालत होतं आणि ती गायसुद्धा आता मेली आहे.
आता माता लक्ष्मी भगवान विष्णूवर खूप जास्त नाराज झाली आणि बोलू लागली, तुम्ही हे काय केले?
आता माता लक्ष्मी भगवान विष्णूंवर खूप जास्त नाराज झाली आणि बोलू लागली, तुम्ही हे काय केलं?
या गरीब शेतकऱ्याची गाय का मारलीत?
या गरीब शेतकऱ्याची गाय का मारली?
त्यांनी आपल्याला राहण्यासाठी आसरा दिला होता.
त्यांनी आपल्याला राहण्यासाठी आसरा दिला होता, आपल्याला चार पायी झोपण्यासाठी दिली होती आणि स्वतः मात्र जमिनीवर झोपले होते.
आपल्या चार पायी झोपण्यासाठी दिले होते आणि स्वतः मात्र जमिनीवर झोपले होते. जेवायला त्यांच्याकडे जे काही अन्न होते ते दिले
जेवायला त्यांच्याकडे जे काही अन्न होतं ते दिलं होतं आणि तो श्रीमंत माणूस आपल्यासोबत भिकाऱ्यासारखा वागला आणि त्याच्या घराची तुटलेली भिंत तुम्ही ठीक केली, हा कुठला न्याय आहे न्याय आहे?
आणि तो श्रीमंत माणूस आपल्यासोबत भिकाऱ्यासारखा वागला आणि त्यांच्या घराची तुटलेली भिंत तुम्ही ठीक केली, हा कुठला न्याय आहे? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, यामध्ये नाराज होण्यासारखं असं काहीच नाही.
तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, यामध्ये नाराज होण्यासारखं असं काहीच नाही.
मी तेच केले आहे जे योग्य आहे आणि जे न्यायाला धरून आहे.
मी तेच केलं आहे जे योग्य आहे आणि जे न्यायाला धरून आहे.
तेव्हा आपल्या त्या श्रीमंत माणसाच्या घरी त्या अडगळीच्या खोलीत राहिलो होतो तेव्हा त्याला तेव्हा मला देखील त्याची ती वागणूक आवडली नव्हती आणि म्हणूनच मी त्याच्या भिंतीला असले ते छिद्र बंद केले, कारण त्या छिद्राच्या पलीकडंच च्या बाजूला खूप मोठा खजाना भरलेला होता आणि तो श्रीमंत माणूस आधीपासूनच खूप जास्त लोभी आणि कंजूस प्रकारचा माणूस होता.
जेव्हा आपण त्या श्रीमंत माणसाच्या घरी त्या अडगळीच्या खोलीत राहिलो होतो तेव्हा मला देखील त्याची वागणूक आवडली नव्हती आणि म्हणूनच मी त्याच्या भिंतीला असलेले ते छिद्र बंद केले, कारण त्या छिद्राच्या पलीकडच्या बाजूला खूप मोठा खजाना भरलेला होता आणि तो श्रीमंत माणूस आधीपासूनच खूप जास्त लोभी आणि कंजूष प्रकारचा माणूस होता.
जर मी त्या छिद्राला बंद केले नसतं तर त्या खजान्यावर कधीतरी त्याची नजर पडली असती आणि तो खजाना मिळाल्यावर तो आणखीनच जास्त श्रीमंत झाला असता.
जर मी त्या छिद्राला बंद केलं नसतं तर त्या खजान्यावर कधीतरी त्याची नजर पडली असती आणि तो खजाना मिळाल्यावर तो आणखीनच जास्त श्रीमंत झाला असता.
आणि राहिला प्रश्न शेतकऱ्यांच्या गाय मारण्याचा, तर त्याची गाय ही माझ्या इच्छेनेच मेली
आणि राहिला प्रश्न शेतकऱ्याच्या गाय मरण्याचा, तर त्याची गाय ही माझ्या इच्छेनेच मेली आहे.
आहे. खरं तर आजच्या रात्री त्या शेतकऱ्यांची बायको मरणार होती.
खरं तर आजच्या रात्री त्या शेतकऱ्याची बायको मरणार होती.
देवदूत तिला नेण्यासाठी आले होते. मी शेतकऱ्याची बायको आणि शेतकऱ्याची वागणूक पाहून त्या देवदूतांना सांगितलं की तुम्ही शेतकऱ्याच्या बायकोला नेऊ नका, तर त्या गाईला न्या, कारण मला त्या गाईची देखील उद्धार करायचा होता.
देवदूत तिला नेण्यासाठी आले होते. मी शेतकऱ्याची बायको आणि शेतकऱ्याची वागणूक पाहून त्या देव देवदूतांना सांगितलं की तुम्ही शेतकऱ्याच्या बायकोला नेऊ नका, तर त्या गाईला न्या, कारण मला त्या गाईचा देखील उद्धार करायचा होता.
आपण सायंकाळी त्या गाईचे दूध प्यायलो होतो, त्यामुळे त्या गाईचा उद्धार झाला होता.
आपण सायंकाळी त्या गाईचे दूध प्यायलो होतो, त्यामुळे त्या गाईचा उद्धार झाला होता.
ती गाय आता पशु योनीला त्यागून वैकुंठामध्ये एक देवी बनून आपल्यासोबत राहणार आहे.
ती गाय आता पशु योनीला त्यागून वैकुंठामध्ये एक देवी बनून आपल्यासोबत राहणार आहे.
त्या अडगळीच्या खोलीच्या मागे जो खजाना आहे तो काही दिवसानंतर त्या शेतकऱ्याला मिळणार, जेव्हा हा शेतकरी त्या श्रीमंत माणसाच्या घरी मोलमजुरी करण्यासाठी जाईल.
त्या आडगळीच्या खोलीच्या मागे जो खजाना आहे तो काही दिवसानंतर त्या शेतकऱ्याला मिळणार आहे, जेव्हा हा शेतकरी त्या श्रीमंत माणसाच्या घरी मोलमजुरी करण्यासाठी जाईल.
भगवान विष्णूच बोलणं आता माता लक्ष्मीला व्यवस्थित समजलं.
भगवान विष्णूंचं बोलणं आता माता लक्ष्मीला व्यवस्थित समजलं होतं.
भगवान सगळ्यांसोबतच न्याय करत असतो. काही कामे जसे दिसतात खरे तर ते तसे नसतात.
भगवान सगळ्यांसोबतच न्याय करत असतो. काही कामे जसे दिसतात खरे तर ते तसे नसतात.
ते दिसायला जरी खूप विचित्र असली तरी त्याचा परिणाम खूप चांगला असतो.
ते दिसायला जरी खूप विचित्र असले तरी त्याचा परिणाम खूप चांगला असतो.
आता वेळ होती माता लक्ष्मीच्या दुसऱ्या प्रश्नाची की सुखाचा मार्ग कोणता आहे.
आता वेळ होती माता लक्ष्मीच्या दुसऱ्या प्रश्नाची की सुखाचा मार्ग कोणता आहे.
भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगतात, हे देवी, पृथ्वीवर जंगलामध्ये एक बिनपायाचा कोल्हा राहत होता.
भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगतात, हे देवी, पृथ्वीवर जंगलामध्ये एक बिनपायाचा कोल्हा राहत होता.
पाय नसल्यामुळे तो इकडे तिकडे जाऊन तो स्वतःचं अन्न सुद्धा शोधू शकत नव्हता.
पाय नसल्यामुळे तो इकडे तिकडे जाऊन तो स्वतःचं अन्न सुद्धा शोधू शकत नव्हता.
तो पूर्ण दिवस झुडपामध्ये बसून राहायचा.
तो पूर्ण दिवस झाडीझुडपांमध्ये बसून राहायचा.
आता इथे प्रश्न असा येतो की जर तो अन्न मिळवू शकत नव्हता मग तो जिवंत कसा राहिला होता?
आता इथे प्रश्न असा येतो की जर तो अन्न मिळवू शकत नव्हता मग तो जिवंत कसा राहिला होता?
तर त्यासाठी सुद्धा मी त्याची व्यवस्था केली होती.
तर त्यासाठी सुद्धा मी त्याची व्यवस्था केली होती. एक सिंह रोज शिकार करून यायचा आणि त्याच्या खाल्ल्यानंतर जे काही अन्न वाचायचं ते त्या झाडीत ठेवायचा आणि तेच मांस.
एक सिंह रोज शिकार करून यायचा आणि त्याच्या खाल्ल्यानंतर जे काही वाचायचं ते त्या झाडीत ठेवायचा आणि तेच मांस खाऊन तो कोल्हा जिवंत होता.
आता मी तुम्हाला त्या मूर्ख माणसाच्या मूर्खतेबद्दल सांगतो की ते त्याच्या स्वतःच्याच कर्मामुळे आयुष्यात दुःखी असतात.
आता मी तुम्हाला त्या मूर्ख माणसाच्या मूर्खतेबद्दल सांगतो की ते त्यांच्या स्वतःच्या कर्मामुळे आयुष्यात दुःखी असतात. एक दिवशी त्या जंगलात एक लाकूड तोड्या लाकड तोडण्यासाठी आला.
एके दिवशी त्या जंगलात एक लाकूड तोड्या लाकडं तोडण्यासाठी आला होता.
त्यांनी जेव्हा बिनपायाच्या कोल्ह्याला पाहिलं तेव्हा तो विचार करू लागला की हा कोल्हा चालून फिरून त्याची शिकार करण्यात असमर्थ आहे.
त्यांनी जेव्हा बिनपायाच्या कोल्ह्याला पाहिलं तेव्हा तो विचार करू लागला की हा कोल्हा चालून फिरून त्याची शिकार करण्यात असमर्थ आहे.
मग याला जेवण कुठून बरं मिळत असेल?
मग ह्याला जेवण कुठून बरं मिळत असेल?
हा जिवंत कसा काय राहिला? तो लाकूड तोड्या एका झाडावर चढून हे रहस्य जाणून घेण्यासाठी त्या झाडावरच बसून राहिला.
हा जिवंत कसा काय राहिला? तो लाकूडतोड्या एका झाडावर चढून हे रहस्य जाणून घेण्यासाठी त्या झाडावरच बसून राहिला.
थोड्या वेळानंतर सिंह एका हरणीचा शिकार घेऊन आला आणि त्या झाडीच्या इथेच बसून तो खाऊ लागला.
थोड्या वेळानंतर सिंह एका हरणीची शिकार घेऊन आला आणि त्या झाडीच्या इथेच बसून तो खाऊ लागला.
खाता खाता त्याच्या जेव्हा पोट भरलं तेव्हा तो ते मांस झाडे जवळच सोडून निघून गेला.
खाता खाता त्याचं जेव्हा पोट भरलं तेव्हा तो ते मांस झाडेजवळच सोडून निघून गेला.
सिंहाच्या जाण्यानंतर राहिलेला शिल्लक मांस तो कोल्हा खाऊ लागला.
सिंहाच्या जाण्यानंतर राहिलेला शिल्लक मांस तो कोल्हा खाऊ लागला.
हे सर्व लाकूड तोड्या म्हणू लागला, प्रभू, तुझी लीला अपरंपार आहे.
हे सर्व पाहून लाकूडतोड्या म्हणू लागला, हे प्रभू, तुझी लीला अपरंपार आहे.
तू जर या कोल्ह्याची एवढी काळजी करतोस मग माझ्याकडे दुर्लक्ष का करतोस?
तू जर या कोल्ह्याची एवढी काळजी करतोस मग माझ्याकडे दुर्लक्ष का करतोस?
मी तरी आता ही लाकडी तोडण्यासाठी जंगलात का येऊ?
मी तरी आता ही लाकडं तोडण्यासाठी जंगलात का येऊ?
माझ्याही जेवणाची व्यवस्था तुम्ही माझ्या घरीच करा.
माझ्याही जेवणाची व्यवस्था तू माझ्या घरीच करा.
मी सुद्धा आता घरी आराम करेल.
मी सुद्धा आता घरी आराम करेल.
जेवण तर तुम्ही पाठवूनच द्याल.
जेवण तर तुम्ही पाठवूनच द्याल.
एवढे बोलून तो लाकूड तोड्या आरामात घरी जाऊन आराम करू लागला.
एवढे बोलून तो लाकूड तोड्या आरामात घरी जाऊन आराम करू लागला. पूर्ण एक दिवस झाला, परंतु कुठूनही अन्न आलं नाही.
पूर्ण एक दिवस झाला, परंतु कुठूनही अन्न आलं नाही.
दुसरा दिवसही झाला, तरी सुद्धा कुठूनही अन्न आलं नाही.
दुसरा दिवसही झाला, तरीसुद्धा कुठूनही अन्न आलं नाही.
खूप दिवस असेच गेले, परंतु अन्न आलं नाही.
खूप दिवस असेच गेले, परंतु अन्न नाही.
त्याचं शरीर सुकून सर्व बरकड्या दिसू लागल्या.
त्याचं शरीर सुकून गेले, सर्व बारकड्या दिसू लागल्या होत्या.
त्याची प्राणशक्ती क्षीण होऊ लागली होती.
त्याची प्राणशक्ती क्षीण होऊ लागली होती.
एके दिवशी एक आकाशवाणी होते, हे मूर्ख माणसा, मी तुला हात, पाय, बुद्धी हे सर्व काही का दिलं आहे?
एके दिवशी एक आकाशवाणी होते, हे मूर्ख माणसा, मी तुला हात, पाय, बुद्धी हे सर्व काही का दिले आहे?
मग तू उपाशी का मरतोस?
मग तू का उपाशी मरतोस? स्वतःचं अन्न कमवण्यासाठी का जात नाही?
स्वतःचं अन्न कमवण्यासाठी का जात नाही?
लाकूड तोड्या बोलू लागला, जर कोल्ह्याला घर बसल्या जेवण मिळू लागलं
लाकूड तोड्या बोलू लागला, जर कोल्ह्याला घर बसल्या जेवण मिळू शकतं मग मला का नाही?
आणि मिळू शकते, मग मला का नाही?
तेव्हा आवाज येतो, हे मूर्ख माणसा, तू कोल्ह्याला पाहिलं परंतु सिंहाला नाही पाहिलं, जो किती मेहनत करून अन्न कमवून आणत होता, ज्याने किती मेहनत करून अन्न कमवून आणलं होतं, तू सुद्धा त्या सिंहासारखी मेहनत करून स्वतःचं अन्न कमावू शकतोस.
तेव्हा आवाज येतो, हे मूर्ख माणसा, तू कोल्ह्याला पाहिलं परंतु सिंहाला नाही, जो किती मेहनत करून अन्न कमवून आणत होता, ज्याने किती मेहनत करून अन्न कमवून आणलं होतं, तू सुद्धा त्या सिंहासारखी मेहनत करूनच स्वतःचं अन्न कमावू शकतोस.
मित्रांनो, हीच कमी आहे बुद्धिहीन माणसाकडे, जे त्या लाकूड तोड्यासारखा विचार करतात आणि दुःखी राहतात.
मित्रांनो, हीच कमी आहे बुद्धिहीन माणसाकडे, जे लाकूड तोड्या सारखा विचार करतात आणि दुःखी राहतात.
मित्रांनो, एक म्हण आहे, पैलवानासाठी कोणतंच काम कठीण नसतं आणि मेहनत करणाऱ्यांसाठी कोणतेही लक्ष दूर नसतं.
मित्रांनो, एक म्हण आहे, पैलवानासाठी कोणतंच काम कठीण नसतं आणि मेहनत करणाऱ्यांसाठी कोणतेही लक्ष दूर नसतं. तसेच विद्वानाला कोणतीही अनोळखी नसते आणि बोलणाऱ्याला कोणीही अनोळखी नसतं.
तसेच विद्वानाला कोणतीही जागा अनोळखी नसते आणि बोलणाऱ्याला कोणीही अनोळखी नसतं.
असं म्हणतात, आळशी नशिबावर अवलंबून असणाऱ्या माणसाकडे लक्ष्मी त्याचप्रमाणे येत नाही ज्याप्रमाणे मद्यधुंद असणाऱ्या एखाद्या म्हाताऱ्याला माणसाला पाहून सुंदर स्त्री पळून जाते.
असं म्हणतात, आळशी नशिबावर अवलंबून असणाऱ्या माणसाकडे लक्ष्मी त्याचप्रमाणे येत नाही ज्याप्रमाणे मद्यधुंद असणाऱ्या एखाद्या म्हाताऱ्या माणसाला पाहून सुंदर स्त्री पळून जाते.
मित्रांनो, आशा करते आणि आशा करतो तुम्हाला देखील की तुम्हाला या कथेचा बोध नक्कीच समजला असेल.
मित्रांनो, आशा करते की तुम्हाला या कथेचा बोध नक्कीच समजला असेल. तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल.
तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल.
कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा.
कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा.
तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार.
तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद.
श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.